मित्र संतोष देशमुख यांचा दिवसाढवळ्या खून होतो, त्याचे व्हिडिओ व्हायरल होतात, त्याचे पुरावे असतात, मारेकरी माहीत आहे, सगळं काही आहे. तसेच सोमनाथ सूर्यवंशी यांची पोलीस स्टेशनमध्ये हत्या होते. असल्या घटना घडत असताना सुद्धा आपल्या न्याय व्यवस्थेची जी प्रथा आहे, जेव्हा कधी सदोष मनुष्यवध होतो तेव्हा ती न्याय प्रणाली तात्काळ त्या गुन्हेगाराला अटक करते आणि अटक करून त्याला ताबडतोब शासन करण्याचं काम करते. परंतु आता जवळजवळ महिना उलटत आलाय, गुन्हेगार मोकळा फिरत आहेत. मग हे काय म्हणायचं? याला का लोकशाही म्हणायचं का?
बॅनर लावलेला म्हणा.
त्याला शासन प्रणाली म्हणायचं का? हा कुठेतरी प्रश्न निर्माण होतो. आणि आजवर ठिसूळ वातावरण चालत ठिसूळ न्यायव्यवस्था काम करत असेल तर कदाचित या गुन्ह्यासाठी आपल्याला एक एक महिना वाट पाहावी लागते आणि तरी काही निकाल येत नसताना सुद्धा करावा लागतोय. ही किती दुर्दैवाची बाब आहे. खरोखरच आम्हाला असं वाटतंय की आम्ही लोकशाहीमध्ये की हुकुमशाहीमध्ये काय यांना पाठीशी घातलं जात आहे, काय यांची चामडी उतरवली जाते, असं का घडायलंय याचा कोणी विचार केलाय का? अहो, ही दोन कुठं उघड्यावर पडलेली आहे आणि मग ती यंत्रणा काय करते तर मध्ये तपास करते. कसला तपास? इतर गुन्ह्यामध्ये जात नाही, पण याच्यातच दिरंगाई का केली जाते? याचा कुठंतरी विचार व्हावा आणि तो झालेला आहे. म्हणून माझा सर्व समाज बांधव इथं एकवटलेला आहे. तरी आज या धाराशिव उस्मानाबादच्या मोर्चामधून दाखवून द्यायचं आहे की तुम्ही काही केलं तर तुम्हाला क्षमा नाही. धन्यवाद.
स्वर्गीय संतोष देशमुख यांचं कुटुंबीय अगदी 5 मिनिटामध्ये राजमाता जिजाऊ चौकामध्ये त्यांचं आगमन होणार आहे. यानंतर त्यानंतर ते संतोष देशमुख यांचं कुटुंबीय आल्यानंतर आपण श्रद्धांजलीचा कार्यक्रम होणार आहोत आणि नंतर आपल्याला मोर्चाला सुरुवात करणार आहे. यानंतर शेतकरी संघटनेचे नेते चंद्रकांत फराटे यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
लिंक आली.
संतोष देशमुख अमर रहे, अमर रहे. संतोष देशमुख अमर रहे, अमर रहे. तो आज एवढी पब्लिक बघत असताना
हम्म.
पाटील साहेब भाषण मी ऐकलं, त्यांनी सांगितलं की या महाराष्ट्राचा बिहार होतो की काय. पाटील साहेब, याचा बिहार 5 वर्षापूर्वी झालेला आहे.
इकडे बघ.
कारण
हे उघड, युट्यूब उघड.
पहिली हत्या शिवसेनेची झालेली आहे, दुसरी हत्या राष्ट्रवादी पक्षाची झालेली आहे, तिसरी हत्या विधानसभेत लोकमताची येथल्या काही लोकांनी केलेली आहे. आणखी किती हत्या पाहिजे? त्याच्यानंतर संतोष देशमुख यांची क्रूर हत्या केलेली आहे. म्हणजे बिहार वैद्यकीय उरले सांगा ना. आज जन आक्रोश मोर्चामध्ये सर्व जाती धर्माचे लोक एकवटलेले आहेत. आम्ही जातीभेद केलेला नाही, आम्ही धर्मभेद केलेला नाही. फक्त त्यांना खूप हत्या केल्यामुळं आम्ही मागण्यासाठी आहे.
तेच ना,
एवढंच त्यात दोन शब्द सांगून मी माझं लाभलेलं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, ज्यांनी या मोर्चासाठी अतिशय महत्वाची भूमिका बजावलेली आहे असे सरपंच संघटनेचे संजय फडके यांना विनंती करतो की त्यांनी, सरपंच संजय फडके यांनी या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करावे.
लाईव्ह.
आज महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं आपल्या आमची हत्या झाली, ती हत्या एकदम निर्दयीय आहे आणि महाराष्ट्राला लागली आहे. मी या ठिकाणी 18 पगड जाती समाज सर्व बांधवांना एकच विचारू इच्छितो की एखादा सरपंच जर गावामध्ये न्याय देत असेल, त्याला न्याय द्यायच्या भूमिकेमध्ये तो असेल आणि त्याने जरी न्याय दिला असेल, तर त्याला एवढ्या क्रूरतेने मारणं, त्याची हत्या करणं आणि त्याला न्याय न मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणं मला वाटतंय हे निंदनीय बाब आहे. त्यामुळे आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आज जन आक्रोश मोर्चा सर्व पक्षीय यांच्या वतीने आयोजित केलेला आहे. मी धाराशिव सरपंच संघटनेच्या वतीनं मी सर्व समाजाचं आभार आहे की आपण एक संतोष देशमुख सरपंचाच्या पाठीमागे आहोत अशी आशा करतो आणि सरपंच संतोष देशमुख यांच्या आत्म्याला शांती मिळो. मी महाराष्ट्र राज्य सरकारला एवढीच विनंती करतो की आपण या आक्रोश मोर्चाचं खरंच गांभीर्य घ्यावं. जर या आक्रोश मोर्चाचं आपण गांभीर्य नाही घेतलं तर त्या प्रचंड संख्येमध्ये प्रधानमंत्र्याच्या कार्यालयावर हल्ला झाला होता. तसंच आपल्या महाराष्ट्र विधानभवनावर सुद्धा 18 पगड जातीय सर्व धर्मीय लोक आपल्या मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयावर हल्ला करतील याची आपण नोंद घ्यावी आणि
शेअर करा, शेअर करा जाऊ.
आपण सर्वांनी सहभाग नोंदवला.
दुसऱ्या दुसऱ्या रुपयात 100.
आभार मानतो.
या महाराष्ट्र सरकारला जाग आणण्यासाठी उपस्थित असलेले, या महाराष्ट्र सरकारला जाग आणण्यासाठी उपस्थित असलेले सर्व धाराशिव नगरीतील मंडळी,
संयोजक समितीच्या वतीने आपल्या सर्वांना विनंती करतो, कृपया आपल्या सर्व नागरिकांना, सर्व बांधवांना विनंती, कृपया थोडंसं मागं सरका, थोडंसं मागं सरका. सर्वांना विनंती आहे कृपया, हा सर्वांना विनंती आहे कृपया थोडंसं मागं. त्या कुटुंबियांना तरी वाट द्या. त्या कुटुंबीय या ठिकाणी राजमाता जिजाऊ यांच्या या ठिकाणी अभिवादन करत आहेत. त्यांच्या प्रतिमेला त्याचबरोबर पाठिंबा सोमनाथ सूर्यवंशी यांना या ठिकाणी सरपंच संतोष, या सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना विनंती, कृपया आपण मंचावर यायचं आहे. त्यांना.
वाट मोकळी करून द्या त्यांना इथे.
बोल की.
महिलांना पुढे जाऊ द्या. सर्वांना सूचना आहे, महिलांना पुढे जाऊ द्या, गर्दी करू नका.
कुठं रे?
आपण सर्व मीडियाला
आलो आलो.
फ्लेक्स घ्या हातामध्ये, फ्लेक्स घ्या. फ्लेक्स मोठ्या संख्येने आहे, फ्लेक्स मोठ्या संख्येने आहे. हातात घ्या. पहिल्यांदा महिलांना जाऊ द्या. गर्दी करू नका, गर्दी करू नका. फ्लेक्स हातात घ्या. आणि पहिल्यांदा स्वर्गीय संतोष देशमुख यांचा कुटुंबीय, महिला, महिलांच्या पाठीमागे युवक, युवकाच्या पाठीमागे नागरिक असतील.
तिला थांब जरा, मागं जाऊ. आपली गर्दी कमी होती. कुठं गर्दीत जातो?
स्वयंसेवक, आपल्या स्वयंसेवकांनी सर्वांना पुढे करायचं. सुरुवात झालेली आहे. पत्रकारांना
हॅलो हॅलो, पोलीस प्रशासनाला विनंती आहे, दोन आपले दोन पोलीस देशमुख कुटुंब, पोलीस प्रशासनाला विनंती, नागरिकांनी कोणीही पुढे जायचं नाही. पहिल्यांदा स्वर्गीय संतोष देशमुख यांचं कुटुंबीय पुढे जाईल, त्याच्यानंतर सर्व महिला भगिनी या मोर्चामध्ये सहभागी होतील. कृपया कुणीही एकमेकाला ढकलाढकली करू नका. फलक हातामध्ये घ्या. इथं फलक मोठ्या संख्येने आहेत. स्टेजच्या माझ्या डाव्या बाजूला फलक मोठ्या संख्येने आहेत. यामध्ये
या मोर्चामध्ये, आक्रोश मोर्चामध्ये खासदार ओमदादा राजे निंबाळकर, आमदार कैलासदादा पाटील हेही सहभागी झालेले आहेत. सर्वांना विनंती आहे, कृपया महिलांना, महिला भगिनींना वाट करून द्या. पहिल्यांदा महिला भगिनी पुढे असतील, त्यानंतर युवक, त्यानंतर सर्व नागरिक या मोर्चामध्ये सहभागी होतील. सर्वांना विनंती आहे, स्टेजच्या रस्त्याच्या उजव्या बाजूला जे थांबलेले नागरिक आहेत त्यांनी तिथं थांबायचं. मोर्चाला त्या ठिकाणी वाट मोकळी करून द्यायची. सर्वांना सूचना, आपल्या मौल्यवान वस्तू सांभाळून ठेवा. आमदार राणादादा पाटील हेही या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. आमदार प्रवीण स्वामी हेही या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. हे सर्व आपल्या जिल्ह्याचे आमदार, खासदार मोठ्या, त्याचबरोबर सर्व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत, त्यांचंही स्वागत. सर्वांना विनंती आहे, त्यांना पुढे जाऊ द्या. आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे, देशमुख कुटुंबियांच्या सोबत समोर दोन पोलीस कॉन्स्टेबलला विनंती आहे, पोलीस प्रशासनाला विनंती आहे. सर्वांनी फलक घ्यायचे आहे. फलक भरपूर शिल्लक आहेत पाठीमागं, फलक भरपूर शिल्लक आहे. सर्वांना विनंती आहे, फलक हातात घ्या. सर्वांना विनंती आहे, शिस्तीचं पालन करायचं आहे. कृपया फलक इथं मोठ्या संख्येने आहेत. युवकांना विनंती आहे, फलक घ्या, फलक घ्या. या मोर्चामध्ये आदरणीय मनोजदादा jarange patil हे यांचंही आगमन झालेलं आहे. ते राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन करत त्यांना अभिवादन करत आहेत. मनोजदादा तुम आगे बढ़ो, मनोजदादा तुम आगे बढ़ो. हम सब. मी मनोजदादा jarange patil यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी राजमाता जिजाऊ यांना अभिवादन करावं. विनंती आहे सर्व पब्लिकला, सरळ चला, वापस येऊ नका कुणी. सरळ चला, दादा पुढे करणार आहे, वापस येऊ नका. सर्वांना पब्लिक, सर्वांना विनंती आहे, वापस चला, वापस. सर्वांना विनंती आहे. वापस चला, वापस. आपला मोर्चा तर पूर्ण करणार दादा, आपल्याला जॉईन होणार आहे तो. सर्वांनी पुढे दादा जॉईन होणार आहे ते. फलक घ्या सर, फलक घ्या आता. फलक मोठ्या संख्येने शिल्लक आहेत आणखी. मोर्चामध्ये फलक घ्या. युवकांना विनंती आहे, माझ्या उजव्या बाजूला फलक मोठ्या संख्येने इथं आहे. हे फलक हातामध्ये घ्या प्रत्येकाने. सर्वांनी मोर्चामध्ये मनोजदादा jarange patil यांनी हे त्या ठिकाणी यांचं आगमन झालंय. राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेला त्यांनी या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे. फलक घ्या, सगळ्यांना विनंती आहे.
चला, मोर्चामध्ये सहभागी व्हा.